या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर.
सोलापुरात विजेचा धक्का लागून तरुणाचा मृत्यू. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, गॅरेजमध्ये रंगकाम करत असताना विजेचा जोरदार धक्का बसून एका सव्वीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना सोलापूर शहरातील तानाबाना चौक परिसरात मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजता घडली. सूरज शिवाजी शिंदे, वय वर्ष सव्वीस, राहणार शाहीर वस्ती, भवानीपेठ असे मृत तरुणाचे नाव आहे. सूरज हा मंगळवारी सायंकाळी गॅरेजमध्ये रंगकाम करत होता. त्याला अचानक विजेचा जोरदार धक्का बसला. तो खाली पडल्याने सदरची घटना कळताच जेल रोड पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. तसेच पोलीस हवालदार मस्के यांनी तेथे पोहोचून मृतदेहाला शासकीय रुग्णालयात सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास दाखल केले. त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले. त्याच्या पश्चात भाऊ व एक आजी असा परिवार होता.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.